नमस्कार मित्रांनो, तर आज आपण Degree शिकतोय. काय तर इंग्लिश ग्रामरच्या सिरीजमध्ये आपण Degree शिकणार आहोत. Degree हा भाग ॲडजेक्टिव्हमध्येच येतो, म्हणजे ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषणमध्ये येतो. ठीक आहे, विशेषणचाच एक भाग आहे हा. तर Degree कशासाठी वापर केला जातो? तर डिग्रीचा वापर कंपॅरिझन करण्यासाठी केला जातो. दोन वस्तूंची, दोन व्यक्तींची, दोन जागेची ज्या गोष्टी असू शकतात त्यांचं कंपॅरिझन करण्यासाठी वापर केला जाऊ शकतो. जसं की आता हे दोन पेन आहेत, हे सारखेच पेन, हे दोन्ही पेनची उंची, सॉरी मार्करची उंची सारखीच आहे. मग या दोन मार्करची उंची सारखी हे सांगण्यासाठी आपण इंग्लिशमध्ये डिग्रीचा वापर करतो. ठीक आहे, किंवा समजा हा मार्कर थोडा लांब आहे, मग हे दाखवण्यासाठी पण आपण डिग्रीचा वापर करणार. ठीक आहे, मग याचा वापर कशासाठी केला जातो आपण? Degree. Degree काय वापर आहे डिग्रीचा? कंपॅरिझन. दुसरा काही काम नाही याचा, फक्त कंपॅरिझनसाठी केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यामध्ये शब्द कसे बनवले जातात ते पाहणार आहोत आणि वाक्यही कसे बनवले जातात ते पण पाहणार आहोत. ठीक आहे, तर चला आपण सुरुवात करूया. आपण काही वाक्यांमध्ये बनवताना कन्फ्यूज होतो. जसं की आता मी म्हटलं स्मॉल, तर डिग्रीमध्ये तीन गोष्टी राहतात महत्वाच्या, अगोदर सांगूया. तर पहिली Positive Degree, कोणती? Positive Degree. दुसरी कम्पॅरेटिव्ह, दुसरी कोणती? कम्पॅरेटिव्ह, आणि तिसरी सुपरलेटिव्ह. ठीक आहे, पहिली पॉझिटिव्ह, दुसरी कम्पॅरेटिव्ह आणि तिसरी सुपरलेटिव्ह. पॉझिटिव्ह मध्ये दोन्ही सारखेच असतात, म्हणजेच काय? सेम. दोन्ही कसे असतात? सारखे. दोन गोष्टींना कंपेअर केलं तर दोन्ही सारख्याच लेवलला असतात. जसं की दोन्ही मार्करची उंची सारखी आहे, हे कशात दाखवणार? पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये. कम्पॅरेटिव्ह मध्ये एक जास्त असतं, एक जास्त आणि एक कमी. ठीक आहे, जसं की तो मार्कर चांगला चालतो की हा चालतो असं बोलायचं म्हणलं, हा मार्कर चांगला चालतो, मग हे कशात येईल? कम्पॅरेटिव्ह मध्ये, कारण हा मार्कर चांगला आहे म्हणजे जास्त वापर करतो ह्याचा किंवा जास्त महत्वाचा आहे म्हणून याच्यामध्ये येणार कम्पॅरेटिव्ह मध्ये. मग शेवटची येते सुपरलेटिव्ह Degree. याच्यामध्ये काय, एक आहे ते सर्वात जास्त, कशामध्ये? ग्रुपमध्ये. समजा असे बरेचसे मार्कर पडलेले, 5-6 मार्कर आहेत, मग त्याच्यात सगळ्यात चांगला कोणता आहे हे दाखवण्यासाठी आपण सुपरलेटिव्ह डिग्रीचा वापर करतो. ठीक आहे. मग आता काही शब्द पाहूया की कसे ठेवले जातात. आता स्मॉल, स्मॉल पॉझिटिव्ह मध्ये जर स्मॉल असेल तर कम्पॅरेटिव्ह मध्ये स्मॉलर होईल. काय झालं? स्मॉलर. आणि सुपरलेटिव्ह मध्ये स्मॉलेस्ट. काय झालं? Small, smaller, smallest. आता दुसरा शब्द हँडसम. काय आहे? हँडसम म्हणजेच मुलासाठी he is handsome म्हणजे तो चांगला असेल, चांगला दिसत असेल वगैरे, तर त्याच्यासाठी हँडसम वापरलं. महत्वाचं म्हणजे आपण जसं मुलीसाठी ब्युटिफुल वापरलं जातं, मुलींसाठी काय ब्युटिफुल वापरलं जातं, तसंच मुलांसाठी हँडसम वापरलं जातं. ठीक आहे. तर आता कम्पॅरेटिव्ह मध्ये काय होईल? More handsome. काय होईल? More handsome. आणि तिसरं काय? Most handsome. Handsome म्हणजे दोघ जण सारखेच दिसत आहेत, मग ते हँडसम म्हणू शकतो. पण त्याच्यापैकी एक जास्त चांगला आहे किंवा जास्त गोरा आहे, मग जास्त काय होईल? मोर हँडसम म्हणू शकतो. आणि एक सगळ्यात चांगला दिसतोय मग त्याला काय होईल? Most handsome. जसं की आपण ब्युटिफुल म्हणतो मुलींसाठी. मुलींसाठी काय होईल मग? ब्युटिफुल, मोर ब्युटिफुल आणि मोस्ट ब्युटिफुल. ठीक आहे. हे झालं दुसरा. आता तिसरा घेऊया आपण, गुड. काय? गुड म्हणजे गुड हँड रायटिंग, तसंच चांगलं, चांगली हँड रायटिंग म्हणतो. तसंच इथं काय येईल मग? बेटर आणि बेस्ट. काय आलं? गुड, बेटर आणि बेस्ट. आता हे तीन प्रकारे पडतात. याच्यामध्ये पुढं ER किंवा EST लागलाय, यांना आपण काय म्हणतो? सफिक्स म्हणतो. कशाला सफिक्स म्हणतो? ER आणि EST ला सफिक्स म्हणतो. तसंच दुसऱ्या ग्रुपमध्ये काय लागलाय? मोर आणि मोस्ट. मोर आणि मोस्ट यांना आपण प्रेफिक्स म्हणतो.
ठीक आहे. काय ER आणि EST ला सफिक्स आणि मोर आणि मोस्टला प्रेफिक्स. आता लक्षात कसं ठेवायचा? एस, एस आणि पी याच्यामध्ये अगोदर पी येतो, नंतर पुढे गेल्यावर एस येतो. आपण ABCD म्हटली तर याच्यात कसं येतं? Q R P Q R S. मग काय झालं? पी अगोदर आलाय, म्हणजेच इथं शब्दाच्या अगोदर मोस्ट आणि मोर आले, म्हणून हे प्रेफिक्स झालं. आणि सफिक्स नंतर येते, मग शब्दाच्या नंतर येणार आहे सफिक्स. ठीक आहे, तर आपण पुढं बघूया. आता हे झाले प्रेफिक्स आणि सफिक्स. आता आपण एक शब्द लिहिला, समजा मी काय लिहिला? बॅड. आता याला काय लागेल? ER लागेल की मोस्ट लागेल, मोर लागेल? आता याला प्रेफिक्स लागेल की सफिक्स लागेल? किंवा ब्युटिफुल लिहिलं, आता ब्युटिफुलला काय लागेल? टॉल, शॉर्ट, असे काही शब्द लिहिले. ठीक आहे, काय शब्द लिहिले? Tall, short, beautiful. आता हे कोणत्या ग्रुपमध्ये जातील? आता यांना काय सफिक्स लागणार आहे की प्रेफिक्स लागणार आहे की तिसऱ्या ग्रुपमध्ये, ज्याचा काही संबंध नाही. गुड, बेटर, सफिक्स पण लागला नाही आणि प्रेफिक्स पण लागला नाही, डायरेक्ट शब्दच बदलून गेला. ठीक आहे, तर हा झाला तिसरा ग्रुप. तर आपल्याला तिसरा ग्रुप हा लक्षात ठेवावा लागेल. पहिल्या दोघांसाठी ट्रिक आहे, काही ट्रिक आहे आपल्याला, पहिले दोन लक्षात ठेवा म्हणजे समजू शकतो आपण कोणते हे आपल्याला आपण समजू शकतो, पण हे ट्रिकनं लक्षात ठेवावं लागेल. तिसरा ग्रुप आहे तो आपल्याला लक्षातच ठेवावा लागेल, त्याला काही ट्रिक नाही, माहीतच असायला पाहिजे की हे आणि हे असं लागतंय. मग आता बॅड आहे, हा पण तिसऱ्यामध्ये येतो. बॅडचं काय होतं? बॅड, ओर्स आणि ओस्ट. काय होतं? बॅड, ओर्स आणि ओस्ट. ही लक्षातच ठेवावं लागेल तिसरा ग्रुप. पहिल्या दोघांसाठी ट्रिक आहे ते आपण पाहूया. ठीक आहे, पहिल्या दोघांची ट्रिक पाहू. तर बॅड हा शब्द तिसऱ्या ग्रुपमध्ये गेला. आता इथं शब्द आहेत ब्युटिफुल, टॉल आणि शॉर्ट. काय? टॉल आणि शॉर्ट.
आता हे दोन शब्द घेतले आपण, टॉल, ब्युटिफुल. आता टॉलला काय लागणार आहे? EST लागणार आहे की मोस्ट लागणार आहे? कसं पाहायचं? तर तो वाचायचा शब्द वाचायचा तो टॉल, आपण डायरेक्ट टॉल वाचतोय. ठीक आहे, टॉल म्हटलं. आता ब्युटिफुल म्हणताना अगोदर आपण काय म्हणतोय? ब्युटी आणि नंतर फुल म्हणतोय, म्हणजेच आपण गॅप घेतोय. ब्युटिफुल शब्द म्हणताना गॅप घेतोय, काय करतोय? गॅप घेतोय त्याच्यामध्ये, ब्युटिफुल ब्युटिफुल म्हणजेच एक छोटासा गॅप पडतोय त्याच्यात. तसंच हँडसम मध्ये पण पहिल्यांदा आपण काय म्हणतोय? हँड, नंतर सम, हँड सम, म्हणजेच दुसऱ्या ग्रुपमध्ये जर त्याला प्रेफिक्स लागत असेल, जर शब्दामध्ये एक असा छोटासा गॅप होत असेल तर त्याला मग आपण प्रेफिक्स लावायचे. काय करायचे? प्रेफिक्स लावायचे. म्हणजेच ब्युटिफुलचं काय होईल? ब्युटिफुल, मोर ब्युटिफुल आणि मोस्ट ब्युटिफुल. कशामुळं? त्याच्यात छोटासा गॅप आहे. पण टॉल वाचताना गॅप नाही घेत आपण, टॉल म्हणतो डायरेक्ट टॉल. तसंच स्मॉल म्हणायचं असेल, स्मॉल म्हणजेच त्याच्यात आपण कसलाही गॅप घेत नाहीत शब्द वाचताना, त्याच्यामुळे त्याला मग काय येईल? इथं टॉल घेतला, टॉलर आणि टॉलेस्ट. ठीक आहे, ही झाली ट्रिक. आता दुसरी आणखी एक ट्रिक आहे की लहान शब्द असेल तर त्याला सफिक्स लागू शकतो, अपवाद असतात, ठीक आहे, पण जर छोटा शब्द असेल तर त्याला सफिक्स लागू शकतो आणि मोठा शब्द असेल तर त्याला प्रेफिक्स लागू शकतो. कारण छोटा शब्द असले त्यात गॅप घेण्याची शक्यता कमी राहते आणि मोठा असल्या घेण्याची शक्यता जास्त. मग अशा प्रकारे याच्यामध्ये आपण दोघांना विभागू शकतो. काय घ्यायचं? पहिल्यांदा गॅप असेल तर मग आपल्याला प्रेफिक्स लावावं लागेल आणि गॅप नसेल तर सफिक्स लावावं लागेल. ठीक आहे, तर आता हे वाक्य आपण शब्द लिहिले असे, आता यांचा वापर कसा होतो ते बघावं लागेल. शब्द तर लिहिले आपण सुपर काय पॉझिटिव्हसाठी स्मॉल, हँडसम, गुड हे शब्द वापरले. तसंच कम्पॅरेटिव्हमध्ये स्मॉलचं स्मॉलर झालं, हँडसमचं मोर हँडसम झालं, गुडचं बेटर झालं. तसंच सुपरलेटिव्हमध्ये स्मॉलेस्ट, मोस्ट हँडसम आणि बेस्ट हे आलं. आता यांचा वापर कसा करायचा, दोघांना कम्पॅरिझन कसं केलं जातं ते आपण बघूया. ठीक आहे, आता वाक्य पाहूया. तर त्या ट्रिकमुळे आपल्याला प्रत्येक शब्द बघायची गरज पडत नाही की लिस्ट लिहायची मग त्याला पुढं काय लागतंय अशा गोष्टी बघायची गरज पडत नाही, कारण आपल्याकडे ट्रिक आहे. काय ट्रिक आहे? जर मोठा शब्द असेल किंवा शब्दाच्या मध्ये आपण थोडंसं थांबत असेल तर मग त्याला काय लागणार, पुढं मागं प्रेफिक्स लागणार, त्याच्या शब्दाच्या अगोदर मोर किंवा मोस्ट लागेल. शब्द लहान आहे आणि शब्दाच्या आतमध्ये आपण थांबत नाहीत, तर मग आपल्याला त्याला सफिक्स लावायचं, म्हणजेच ER किंवा EST लावावं लागतं. ठीक आहे, मग त्याच्यामुळे आपल्याला लिस्ट बनवायची गरज आहे. तर आता आपण वाक्य बघूया, वाक्य कसे बनवले जातात. आता आपण दोन मित्रांना कंपॅरिझन करू, महेश आणि रामला. महेश आणि रामला कंपॅरिझन करू, राम आणि महेश दोघ जणाला कंपॅरिझन करतो. त्यांची उंची कंपॅरिझन करतो. एक क्लास आहे, आपण क्लास बनवूया. याच्यामध्ये आपण तीन मित्र घेतोय. क्लासमध्ये समजा चार जण आहेत. काय क्लासमध्ये चार जण आहेत. मग त्याच्यात राम आणि महेश सारख्या उंचीचे आहेत. त्यांच्यापेक्षा उंच मोहन आहे आणि सर्वात उंच एक जण आहे. काय? हा राम, हा महेश. कोण आहे? महेश. दुसरा आहे तो मोहन आहे. कोण आहे? मोहन. आणि हा कोण आहे? श्याम आहे. कोण आहे? श्याम. श्याम हा वर्गात सगळ्यात उंच आहे. तर असे चार मित्र आहेत. याच्यामध्ये राम आणि महेश यांची उंची सारखीच आहे. मग सारखी गोष्टी असतील तर त्याच्यासाठी आपण पॉझिटिव्ह Degree वापरतो. मग ती काय होईल? Ram is as tall as Mahesh. काय झालं? Ram is as tall as Mahesh. इथे आपण बघू शकतो राम आणि महेशची उंची सारखीच आहे, दोघं एकाच लेवलला आहेत. ठीक आहे, मग त्याच्यामुळं दोघांची उंची सारखी, मग हे काय झालं? Positive degree. कोणती degree? Positive degree. Ram is as tall as Mahesh, म्हणजेच याच्यामध्ये काय वापरतो आपण? ॲज, ॲज टॉल ॲज. दोघांची उंची कंपॅरिझन केली. त्यांचा स्मार्टनेस कंपॅरिझन करायचा, म्हणजे कोण स्मार्ट आहे. मग त्याच्यात काय? ॲज स्मार्ट ॲज. हुशार, आता हुशार जास्त कोण आहे? महेश जास्त हुशार आहे की मोहन जास्त हुशार आहे किंवा राम हुशार आहे? मग हे कंपॅरिझन करायचं असेल आणि दोघं सारखेच हुशार असतील तर मग काय येईल? ॲज क्लेवर ॲज, म्हणजेच काय इथं ॲज येतं. ॲज काय? ॲज क्लेवर ॲज, आणि बाकीचा फॉर्मॅट तसाच राहील. ठीक आहे, आता हे झालं पॉझिटिव्ह Degree. आता कम्पॅरेटिव्ह, पुढची काय? कम्पॅरेटिव्ह.
आता आपल्याला राम आणि मोहन कंपॅरिझन करायचं. राम आणि मोहन, राम आणि मोहन जास्त उंच कोण आहे किंवा जास्त हुशार कोण आहे ही गोष्ट कंपॅरिझन करायची. मग आता आपण उंची पाहतोय इथं, तर उंची जास्त कोणाची? मोहनची उंची ही रामपेक्षा जास्त आहे. मोहनची उंची रामपेक्षा जास्त आहे. मग आपल्याला काय लिहावं लागेल? राम आणि मोहनमध्ये कंपॅरिझन करावं लागेल. दुसरी गोष्ट, टॉलचं आता कंपॅरिझन काय करावं लागेल? कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये न्यावं लागेल. आपण चार्ट बघितला होता त्याच्यामध्ये. आता टॉलचं टॉल शब्द वाचायचा. टॉल म्हणजे शब्दाच्या मध्ये थांबत नाही, म्हणजेच आपल्याला सफिक्स लावावं लागणार आहे. मग सफिक्स काय होईल त्याचं? टॉल, टॉलर आणि टॉलेस्ट असं होईल. काय झालं? टॉल, टॉलर आणि टॉलेस्ट. म्हणजेच कम्पॅरेटिव्ह मध्ये काय येणार आहे? टॉलर, म्हणजेच त्याला ER लागणार आहे. कम्पॅरेटिव्ह मध्ये ER सफिक्स लागतो आणि सुपरलेटिव्ह मध्ये EST suffix लागतो. तसंच कम्पॅरेटिव्ह मध्ये मोर प्रेफिक्स लागतो आणि सुपरलेटिव्ह मध्ये मोस्ट प्रेफिक्स लागतो. ठीक आहे, तर आता आपल्याला इथं टॉलर शब्द वापरायचा. मग काय होईल? आता उंच मोहन आहे म्हणजे जास्त ज्याच्या का आहे तो अगोदर येणार. जास्त कोणाकडे? मोहन का, म्हणून मोहन अगोदर आला. मोहन इज आता टॉलर दॅन, आणि दॅन नंतर जो छोटा आहे तो येईल किंवा जो कमी हुशार आहे तो येईल, जे बी कंपॅरिझन असेल ते. ठीक आहे, मग कमी उंची कोणाची? रामची. मग राम आला. काय झालं? Mohan is taller than Ram. Mohan is taller than Ram म्हणजेच मोहनची रामपेक्षा जास्त उंची आहे. ठीक आहे, आता हे झालं कम्पॅरेटिव्ह. आता तिसरी गोष्ट ती म्हणजे सुपरलेटिव्ह. आता सगळ्यात जास्त उंची कोणाची? हे ग्रुप पाहिला चार मित्रांचा, तर त्याच्यात सगळ्यात जास्त उंची श्यामची. आता उंची सगळ्यात जास्त आहे त्याची, म्हणजे त्याचं दुसऱ्यासोबत कंपॅरिझनच नाही, जास्तच उंची, दुसरा त्याच्या लेवलला कोण आहेच नाही. मग त्यावेळेस काय होतं की दुसरा कोणाचं नावच घेतलं जात नाही, डायरेक्ट तो एकटाच. मग काय होईल? Superlative degree. ती कशी होईल? Shyam is the tallest.
in group. काय झालं? श्याम is the, आणखी एक शब्द आलाय द. कोणता शब्द आलाय? टॉलेस्ट अगोदर शब्द आलाय. म्हणजे सुपरलेटिव्ह मध्ये जो शब्द वापरला जातोय त्याच्या अगोदर द पण लागायला लागलाय. का? कारण द हे आर्टिकल आपण एकट्यासाठी वापरतो, म्हणजे स्पेशल आहे कोणतरी त्याच्यासाठी वापरलं जातं द. मग इथं स्पेशल आहे श्याम, का? कारण त्याची उंची सगळ्यात जास्त, त्याच्या लेवलला कोण नाहीच, म्हणजे तो स्पेशल असल्यामुळे त्याच्या अगोदर द पण वापरला. ठीक आहे. The tallest, the tallest, Shyam is the tallest in a group. तो ग्रुपमध्ये सर्वात उंच आहे. मग हे काय झाली? सुपरलेटिव्ह. एक सगळ्यात हुशार मुलगा आहे, मग त्या हुशार मुलाचं नाव येईल इथं. समजा श्याम सर्वात हुशार आहे, मग काय होईल? Shyam is the cleverest. ठीक आहे. आता आपण काय म्हणणार? क्लेवरेस्ट असं म्हणायचंय का? तर आपण ह्याची फोड करावं लागेल. क्लेवरची काय करावं लागेल? फोड. आता क्लेवरची फोड करायची म्हणजेच काय करायचं? वाचायचं. काय होईल? क्लेवर म्हणजे क्लेवर म्हणजे त्याच्यात फोड केली तर मध्ये छोटासा गॅप घेण्यात येतोय. आपण सुरुवातीला क्ले वाचतोय आणि नंतर वर वाचतोय. क्ले वर म्हणजेच गॅप आहे त्याच्यात, म्हणजे हा शब्द तर चुकीचा. मग काय होईल? Most clever. काय होईल? Most clever. कशासाठी? सुपरलेटिव्ह. म्हणजेच राम सर्वात जास्त हुशार आहे, तर मग काय होईल? Shyam is the most clever student in group or in a class. मग काय येईल? क्लेवर बद्दल बोलतोय तर Shyam is the most clever student in the class. ठीक आहे. मग इथं काय? The most clever, सर्वात हुशार, म्हणजे त्याचं दुसऱ्या मुलांसोबत कम्पॅरिझनच नाही, तोच सर्वात हुशार. मग त्यावेळेस काय आलं? The most clever. ठीक आहे. तसंच याच्यामध्ये कम्पॅरिझन करायचे. समजा राम आणि मोहन, मोहन असं सर्वात हुशार नाही श्याम सारखा, पण रामपेक्षा जास्त हुशार आहे. मग काय येता येईल? मोर है. काय होईल इथं? टॉलरच्या ऐवजी मोर क्लेवर येईल. काय? More clever.
तर अशा प्रकारे कंपॅरिझनसाठी आपण Degree चा वापर करतो. ठीक आहे, तर आता तुम्ही नवीन शब्द आणू शकता, त्यांचं कंपॅरिझन करू शकता. आणखी हे कशासाठी? परीक्षेसाठी विचारलं जातं. आता परीक्षेत आणखी एक विचार केला तर एक वाक्य दिलं जातं, जसं की आता हे दिलं इथं, काय दिलंय? Ram is as tall as Mahesh. आता वाक्य काय दिलंय हे झालं, हे तुम्ही सराव करू शकता आणि लिहून घेऊ शकता. ठीक आहे, तर आपण पुढे जाऊया. आता परीक्षेमध्ये समजा असं वाक्य दिलंय, असं वाक्य दिलं जातं की हे पॉझिटिव्ह मध्ये वाक्य दिलं जातं, मग ह्याला आपल्याला कम्पॅरेटिव्ह मध्ये कन्वर्ट करायचं असतं. मग ते कसं होईल? Ram is as tall as Mahesh, म्हणजे राम हा महेश इतका उंच आहे. मग याला कम्पॅरेटिव्ह मध्ये अर्थ बदलून द्यायचा नाही, पण कम्पॅरेटिव्ह मध्ये करायचं. तर कसं होईल? Mahesh is not taller than Ram. काय झालं? Mahesh is not taller than Ram. इथे काय म्हटलं आपण? Is not. इथं फक्त इज होतं, सॉरी, दुसरं कम्पॅरेटिव्ह वाक्य काय होतं? आपण कोणाला कंपॅरिझन केलं तर राम आणि मोहनला. ते वाक्य कसं होतं? Mohan is taller than Ram. ठीक आहे, तर काय होतं? Is taller, पण इथं नॉट आले का? कारण महेशची आणि रामची उंची सारखीच आहे, मग महेश रामपेक्षा उंच असू शकत नाही. ठीक आहे, कंपॅरिझन मध्ये मग त्याच्यामुळे निगेटिव्ह वाक्य बनले की महेश हा रामपेक्षा उंच नाही, मग त्याच्यासाठी काय? Is not taller. इथं कम्पॅरेटिव्ह Degree म्हणून टॉलर म्हणजेच कम्पॅरेटिव्ह Degreeचा वर्ड आलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे कंपॅरिझन केलं, म्हणजे शेवटचा शब्द पहिल्यांदा घ्यायचा आणि वाक्य उलट लिहायचं, म्हणजे शेवटचा शब्द पहिल्यांदा घ्यायचा आणि पहिला शब्द शेवटी टाकायचा आणि मध्ये पॉझिटिव्ह वाक्याचं कम्पॅरेटिव्ह वाक्य बनवायचं. तर ते काय बनलं? Is not taller than, काय दॅन. तर कम्पॅरेटिव्ह मध्ये महत्वाची गोष्ट म्हणजेच दॅन हा शब्द पण येतो. कोणता शब्द? दॅन. ज्याप्रमाणे सुपरलेटिव्ह मध्ये द येत आहे त्याचप्रमाणे कम्पॅरेटिव्ह मध्ये दॅन हा शब्द येतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे एक कॉमन गोष्ट राहते, परीक्षेमध्ये विचारली जाते की पॉझिटिव्ह वाक्यापासून कम्पॅरेटिव्ह वाक्य बनवा. ठीक आहे, तर या गोष्ट पाहू शकता, अशा प्रकारे बनवलं जातं.
तर तुम्ही आता आपण उंचीचं घेतलंय, तुम्ही नवीन शब्द घेऊ शकता, जसं की तो हुशार किती, किती हँडसम आहे. हँडसम शब्दाचा पण वापर करून तुम्ही पॉझिटिव्ह वाक्य, कम्पॅरेटिव्ह वाक्य आणि सुपरलेटिव्ह वाक्य बनवू शकता. ठीक आहे. तर हे जे Degree बद्दल महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या आज आपण पाहिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर ट्रिक पण पाहिलेली, ज्याच्यामुळे आता शब्द जास्त लक्षात ठेवण्याची गरज नाही. ठीक आहे. तर चला आपण आता नंतर भेटूया एखाद्या नवीन टॉपिकशी, जो की परीक्षेसाठी किंवा आपल्याला शिकण्यासाठी महत्त्वाचा असेल. ठीक आहे, तर लवकरच.